नमस्कार मित्रांनो, चला शेती शिकूया यातील दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की शेतजमीन विकत घेतल्यानंतर ज्या वास्तू आपण शेतामध्ये बांधतो, फॉर एक्झाम्पल कोंबड्यांचं खुराडं असेल किंवा गोठा असेल किंवा शेतघर असेल किंवा स्टोरेजची जागा असेल किंवा विहिरीचं किंवा पंपसेटचं लोकेशन असेल, तर आपण कुठे कुठे पॉईंट काढतो आहे हे सगळे कसे ठरवायचे, चाऱ्याची जमीन कुठली ठेवायची, भाजीपाल्याला कुठली जमीन ठेवायची आणि साधारण फळबागेला कुठली जमीन ठेवायची, प्लस कंपाऊंड कशा प्रकारचं करायचं आणि इतर कशा सोयी असल्या पाहिजेत, तर ह्या सगळ्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, गोठा करण्यासाठी साधारण तुमच्याकडची उंच जागा निवडावी. म्हणजे समजा पाऊस खूप झाला तरी पाणी वाहून तिथे आलं नाही पाहिजे, तो भाग कोरडा पाहिजे. आता मी गोठ्यासाठी उंच भाग जरी निवडला असला तरी इथेच माझ्याकडे खूप चिखल होतो पाऊस पडल्याने, कारण हा आमचा मुक्त गोठा आहे. दुसरी गोष्ट, माझ्याकडे ही चूक झाली आहे की मी साधारण ईस्ट टू वेस्ट असे हे बांधले, काय म्हणतात त्याला, असं हे बांधलेलं आहे दोन्ही बाजून. माझा ईस्ट टू वेस्ट आहे, हा मी नॉर्थ साऊथ करायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण नॉर्थ साऊथ केलं असेल तर बघा ईस्टकडून सकाळचं ऊन आणि नंतर इथे संध्याकाळचं ऊन आणि अशी जी हवा येते ती कंटिन्युअस माझ्याकडे आली असती. नंतर गोठ्याच्या इथे अशी आंब्याची वगैरे झाडं असतील ना तर त्या डेफिनेटली त्याच्या जवळपास गोठा करणं हा फार महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, गोठा करताना पाण्याची सोय, म्हणजे आता बघा ही नळीनी मी आत्ता माझं पाणी भरणं चालू आहे. बघा शेवाळं आलं आहे ना, ते सगळं शेवाळं खरडून काढून नंतर पाणी भरतोय, तरी त्या शेवाळं राहतच. शेवाळं असणं काही वाईट नाही. तर अशा प्रकारचं पाणी तुम्हाला भरता आलं पाहिजे, ह्याची सोय करा. मग तुम्ही काही करू शकता, ह्याच्यावरती एखादी 5000 लिटरची टाकीसुद्धा इथेच टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला पंप चालू करायला लागणार नाही पाणी भरायला दरवेळेला. बघा, गोठा कन्स्ट्रक्ट करताना मी इथे स्टोरेजसाठी जागा बनवली होती, पण माझी एक चूक झाली की या जागेच्या ॲक्सेसिबिलिटीचा मी विचार केला नाही. म्हणजे इथपर्यंत आमचा ट्रॅक्टर इथपर्यंत येऊ शकतो, तो पण या समोरच्या बाजूनी शेतघरात इथून जागा न सोडल्यामुळे इथे पण ट्रॅक्टर येत नाही, आम्हाला या कोपऱ्यातून आणायला लागतो. त्यामुळे हा स्टोरेजची जागा असून आम्हाला इथे स्टोरेज करता येत नाही. हे लक्षात ठेवा की गोठा प्लॅनिंग करताना बाहेरचं आलेलं व्हेकल म्हणजे ट्रॅक्टर असो का छोटा हाती असो, जेव्हा जे काही माल येईल तुमचा तो थेट तुमच्या गोठ्यामध्ये जाता आलं पाहिजे, ह्याची सोय करा. ह्याच्या पुढची चूक आम्ही जी केलेली आहे ती तुम्ही करू नका. ह्याचा अर्थ हे अशी की शेतघर आहे, हे शेतघर गोठ्यापासून खूप दूर ठेवू नका. आता तुम्ही आमचं शेतघर आहे आणि गोठा इकडे आहे, तर दोन्हीमध्ये साधारण 200 फुटाहून जास्त अंतर आहे. तर असं होतं की जेव्हा आमच्याकडे इथे गोठ्यात एक रानडुक्कर घुसलं होतं, तेव्हा मामूंना आणि यांना समजायला वेळ लागला की रानडुक्कर घुसलेलं आहे, कारण आवाज इथपर्यंत येत नाही. तर गोठा हा कायम घराच्या जवळ ठेवा आणि तो गोठा हा नॉर्थ किंवा ईस्टला येऊ द्या, म्हणजे गोठ्यातला जो वास आहे तो घरात येत नाही, कारण वेस्ट किंवा साऊथनी वारा वाहतो जनरली, त्यामुळे तो नॉर्थ किंवा ईस्टला तुमचा गोठा येऊ द्या. ओके, आता तुम्ही बघू शकता आमचं शेतघर इकडे आहे आणि आमचा कोंबडीचं खुराडं अगदीच बाजूला आहे. हे आयडियल आहे, पण केलेली आहे ती म्हणजे साऊथला आमचं कोंबडीचं खुराडं आलं आहे आणि साऊथ वेस्ट असा वारा वाहतो किंवा वेस्टहून वारा वाहतो, तर साऊथचा वाऱ्याचा कोंबड्यांचा वास आमच्या घरामध्ये इकडे इकडे येतो. त्यामुळे हे सुद्धा तुमच्या ईस्ट किंवा नॉर्थ साईडला जाऊ द्या. आयडियली शेतघराच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे ईस्ट साईडला किंवा नॉर्थ साईडला गोठा आणि त्याची थोडीशी जागा सोडून लगेच खुराडं असं दोन्ही केलं तर तुम्हाला गोठ्यातलं शेण खुराड्यात टाकण्यामध्ये सोयीस्कर होईल. शेततळं आम्ही इथे केलेलं आहे कारण हे आमची लोएस्ट पॉईंट आहे. पण लोएस्ट पॉईंटवर आम्ही शेततळं करून म्हणजे इथे काही वाहतं पाणी आम्ही हे करत नाही. पण ह्याच साईडला आमची विहीरसुद्धा आहे. हे बघा, हे एक विहीर याच्या बाजूला आहे इकडे. त्यामुळे शेततळं भरायला आम्ही विहीरचा उपसा करून शेततळं भरून ठेवू शकतो, म्हणजे विहिरीला पण नवीन पाणी लागत राहतं. तर शेततळं कायम विहिरीच्या जवळ ठेवा आणि त्याचं कनेक्शन म्हणजे इंटरचेंजेबल तुम्हाला मोटरबरोबर करता येईल. आता बघा, हे आम्ही आमचं पहिलं खुराडं केलं होतं, तर आम्ही अगदी आयडियल ह्याच्या केलं होतं. हे आमच्या नॉर्थला येतं, याचा वास आमच्या घरात कुठेच येत नाही आणि ह्याचा वास कायम असा या बाजूला निघून जातो. तर हे ॲक्च्युली आयडियल लोकेशन होतं. हे बघा, भाजीपाल्यामध्ये रोज काम असतं, त्यामुळे भाजीपाल्याचा जो पॅच आहे तो तुमच्या घराच्या सगळ्यात जवळ पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आता हे आमचं शेतघर आहे आणि बघा हा आमचा भाजीपाल्याचा पहिला पॅच आहे, ह्याच्यानंतर लगेचच भाजीपाल्याचा दुसरा पॅच आहे. पण आमच्याकडून अजून एक चूक झाली की जसं भाजीपाल्याचा पॅच हा शेतघराच्या अगदी जवळ पाहिजे, तसंच चाऱ्याचा पॅच हा गोठ्याच्या अगदी जवळ पाहिजे. चाऱ्याचा पॅच आमचा गोठ्यापासून खूपच दूर आहे, पण तिथून आम्हाला ट्रॅक्टरनीच चारा व्हायला लागतो. जो आमचा 10 गुंठे जागा आहे, ह्याच्यामध्ये आमचा खरीपातला माल संपला की चारा जागेमध्ये आम्ही लुसण आणि असे गवत करू शकतो. त्यामुळे एवढी एक जागा आमच्या चाऱ्याच्या पॅचसाठी आहे. हे बघा, माझ्या ओरिजिनल प्लॅनिंगमध्ये मी चाऱ्याचं क्षेत्र आपल्या गोठ्याच्या बाजूलाच ठेवत आहे. बघा इथे, ते तुम्ही बघू शकाल. पण ते क्षेत्र इतकं कमी सोडलेलं आहे की त्याच्यामध्ये माझ्या एवढ्या गायी पाळणं मला शक्यच नाही. तसंच अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, हे बघा आमची चारा साठवण्याची जागा आहे, ही पण तुमची उंच जागी पाहिजे. आणि योगायोगाने आणि नशिबाने आम्हाला इथून मागून एक ॲक्सेस पॉईंट आहे ज्याने आपण इथे चारा आणू शकतो. नाहीतर गोठ्यामध्ये चारा आणणंसुद्धा आमच्यासाठी खूप अवघड झालं असतं, कारण अजिबात अक्कल नसताना ह्या गोठ्याचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. तर ही चूक तुम्ही करू नका. आता बोलायचं झालं फळबागेबद्दल, तर फळबाग ही सगळ्यात सगळ्यात दूर असावी. म्हणजे चारा क्षेत्र आपण बघितलं, चारा क्षेत्र गोठ्याच्या जवळ असावं. गोठा आणि कोंबडीचं खुराडं हे दोन्ही घराच्या जवळ असावं, पण चूक दुसऱ्या डिरेक्शनला असावं. आणि भाजी घराच्या जवळ असावी परत, पण फळबाग मात्र घरापासून दूर ठेवावी. आणि ठोकमाल असेल कुठला चारा सोडून तर तोही घरापासून भरपूर दूर ठेवावा, कारण या दोन्ही ठिकाणी आपल्याला रोज रोज जायला लागत नाही. ह्याच्यामध्ये हार्वेस्टिंगही लिमिटेड वेळा होतं आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यात दूर असलेली जागासुद्धा चालेल. पण अजून एक मॉडेल आहे ज्याच्यामध्ये फळबाग करून फळबागेमध्ये कोंबड्या पाळू शकता. असं जर मॉडेल तुम्हाला करायचं असेल तर त्यावेळेला फळबाग मात्र आपल्या जवळ असावी, कारण कोंबड्या या कायम आपल्या सगळ्यात जवळ असाव्या. कारण कोंबड्यांमध्ये मुंगूस घुसला किंवा मांजर घुसली किंवा काही घुसलं तर आपल्याला लगेच आवाज आला पाहिजे आणि लगेच पटकन त्याला रिस्पॉन्स देता आला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जनावरांना दृष्टीस पडेल अशा ठिकाणी चारा असू नये. तो गोठ्याजवळ असावा पण जनावरांना दिसला नाही पाहिजे. कारण हे बघा, हा जो मागे आमचा चारा आहे हा खाण्यासाठी आमची जनावरं या कंपाऊंडवरून जायचा प्रयत्न करतात आणि ह्याला दाबतात आणि नंतर आमचं सगळं कंपाऊंड पडायला येतं. त्यामुळे आम्ही इथे बघा इलेक्ट्रिक शॉकसाठी हे लावलेलं आहे की त्यांना असा हलकासा झटका बसावा. आणि नवीन जेवढा काही सेटअप आहे त्याच्यामध्ये आम्ही बघा वरून एक असा अँगल वेल्ड करतो, म्हणजे ते मजबूत होईल. अजून एक लोकं कायम चूक करतात, त्याच्यामध्ये माझ्या मते ते चूक आहे, ते म्हणजे मुक्त गोठ्यामध्ये कोंबड्या सोडणं. मुक्त गोठ्यामध्ये कोंबड्या सोडू नका, कारण गायी जेव्हा व्यायला येतात तेव्हा त्या कोंबड्या असताना जन्म देत नाहीत वासराला आणि कोंबड्यांच्या मागे लागतात आणि त्यामुळे मग काय होतं, वासरू आतल्या आत उलटं फिरतं आणि प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन होतात. तर कोंबड्या गायींच्या मुक्त गोठ्यामध्ये तरी गायींच्या आजूबाजूला नको नसाव्यात. त्यासाठी बघा आता नवीन जे समोरच्या बाजूला केलेलं आहे बघा, त्याच्या दोन्हीच्यामध्ये अंतर आहे आणि पलीकडे कोंबड्या आहेत, तर आम्हाला शेण कोंबड्यांचं टाकता येईल पण कोंबड्या इकडे येऊ शकणार नाहीत. आमच्याकडून एक चूक झाली होती की आम्ही गाईच्या गोठ्यापर्यंत तर पूर्ण व्हेकल जाईल अशी सोय पण केली नाही. दुसरं, आमच्या तिथे रॅम्पही नाही आहे, तर आम्ही हा मुरमाचा ढीग इथे टाकला आहे, याच्यावर आम्हाला गाई उतरवायला लागतात आणि इथून घेऊन जायला लागतात. तर तुम्ही जेव्हा गाडी आतपर्यंत जायची सोय कराल तेव्हा तिकडे एक रॅम्प बनवा किंवा असाच एक प्रकारचं ढीग तिथे लावून ठेवा, म्हणजे तुम्हाला गाई उतरवता येतील आणि गाई चढवता येतील. हा एक इन्फ्रास्ट्रक्चरमधला महत्त्वाचा पार्ट आहे. दुसरा महत्त्वाचा पार्ट आहे म्हणजे या प्रकारची जाळी, 2.5 इंचाचं होल असलेली अशा प्रकारची जाळी तुम्हाला इथे मारायची. ह्याच्यातून तुम्हाला ससेपासून, हरणं, रानडुकरापासून सगळ्याच प्राण्यांना येण्यापासून थांबवता येतं आणि तुमचं नुकसान होत नाही. तर तुम्ही शेत विकत घेतल्या घेतल्या सगळ्यात पहिले अशा प्रकारची एक जाळी तुमच्या शेताला मारा. जरी खर्च जास्त असेल तरी येणाऱ्या पिकाच्या नुकसानापासून वाचवायला तुम्हाला ती मदत करते. दुसरं, जाळीवर जे काही तण उगवतं आहे, आता माझ्याकडे बघा पूर्ण तण उगवलं आहे, तर हिरवी भिंत तयार झाली आहे. तर जेवढं तण उगवतं तेवढं तिथे उगवू द्या, त्याला कापू नका, काढू नका. कारण काय होतं मग शेजाऱ्यांनी जरी फवारणी केली तरी तुमच्या इथे कुठलंही केमिकल येत नाही. दुसरं, तुमचा प्रत्येक बांध हा उचलून घ्या. आता माझे सगळे बांध वरती उचललेले आहेत, तेव्हा माझ्याकडे दुसऱ्याचं पाणीही वाहून येत नाही.
हे बघा, तुम्ही इथे बघू शकता की मी एक 1500 रुपयाचे स्ट्रीट लॅम्प्स घेतलेले सोलर आणि त्याला हे लावले आहेत बघा, आपले अँगल लावलेले आहेत. तर साधारण एक अँगल आणि तो लाईट अशा आणि मी टोटल एक 25-26 लाईट माझ्या शेतात बसवलेत. अख्ख्या गाव जरी अंधारात असेल तरी माझं पूर्ण शेत हे कायम उजेडात असतं आणि इथे आमच्या राहणारे मामू आणि आहेत त्यांना अजिबात इथे भीती वाटत नाही, कारण आम्ही हे सोलारची सोय केलेली आहे. तर अशा प्रकारचे स्ट्रीट लाईट जर तुम्हाला अफोर्ड करू शकत असाल तर 100% तुम्ही शेतात लावा असं माझं मत आहे. तुमच्या शेतघरामध्ये अर्धा भाग हा गोडाऊन असावं. आता बघा, हे माझं गोडाऊन आहे, ते शटर केलेलं आहे. तर आमचा कोंबडीचं जे काही चारा येतो, गायींसाठी आम्ही जे बाहेर म्हणजे बाहेरून सगळं तेलाच्या बिया त्याचं सगळं आणतो, तर ते सगळं उतरून घ्यायला आम्हाला इथेच हे लावता येते, काय म्हणतात त्याला, ती गाडी लावता येते आणि तिथून सगळं आम्ही उतरवून आतमध्ये मूव्ह करू शकतो. तर अशा प्रकारचं शटर तुमच्या इथे बनवून घ्या आणि मोठा हॉल त्यात ठेवा, कारण जेव्हा तुम्ही कोंबडी आणि गोपालन करताय तेव्हा तुम्हाला 100% खूप स्टोरेज लागणार आहे. या शटरमधून अशा प्रकारे आम्ही माल आणू शकतो आणि गाईंचं जे खाद्य आहे ते इथे बनवून इथे स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा प्रकारचं एक स्टोरेज लोकेशन तुमच्याकडे पाहिजेच. तुमच्या शेतामध्ये सगळीकडे जायला असे रस्ते तुम्ही बनवू शकता. आता मला म्हणतात की हे वेस्ट ऑफ मनी आहे, पण हे लक्षात घ्या की आम्ही फक्त 2 माणसांनी एवढी मोठी शेती कसं करू शकतो, कारण आमची गाडी ही कानाकोपऱ्यात जाते. हार्वेस्टिंग केलं की माल पण आम्ही त्या गाडीत डायरेक्ट लोड करू शकतो. खतसुद्धा आम्ही त्या गाडीने हवं तिकडे नेऊ शकतो. मी बाहेरून जेव्हा मासळी किंवा इतर कचरा आणतो तेव्हा माझी गाडी माझ्या विहिरीपर्यंत जाते, पाऊस किती असू दे. तर आम्ही हमाली अजिबात करत नाही. आणि या रस्त्याचा वापर, तर या रस्त्याचा वापर बघा, दोन्ही बाजूने आपण झाडं लावायची आणि त्याला असं सुंदर रस्ता होऊ द्यायचा. याने काय होतं की तुमचं झाडांमधलं जे डिस्टन्स आहे ठेवता येतं ह्याच्यात आणि तुम्हाला काय म्हणतात त्याला वेगळी जागा सोडायला लागत नाही, पण तुमचा रस्ता असा होतो की शेताच्या कुठल्याही कोपऱ्यात तुमची गाडी कायम जाते आणि ट्रान्सपोर्टेशन अगदी म्हणजे सहज होते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शेताचे एक एक एकराचे तुकडे करा आणि प्रत्येक एक एकराच्या कोपऱ्यामध्ये तुमचा एक आउटलेट आला पाहिजे. अशा प्रकारचा आउटलेट तुमच्या प्रत्येक, जेणेकरून तुम्हाला कुठूनही कुठेही पाणी मूव्ह करता येईल. आता माझ्याकडे टोटल 3 विहिरी आहेत आणि त्या तिन्ही विहिरी एकामेकांना कनेक्टेड आहेत. एक बोर आहे, ते पण या तिन्ही विहिरींना कनेक्टेड आहे. तर मी माझ्या कुठल्याही विहिरीचं पाणी कुठल्याही विहिरीत मूव्ह करू शकतो. तर हा ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळतो जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे आउटलेट्स काढता आणि तिथून प्लंबिंग करून सगळ्या विहिरी जोडून ठेवता. तर माझ्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम त्यामुळेच येत नाही की ह्या विहिरी आपण कनेक्ट केलेले आहेत. आमची अजून एक घोडचूक अशी आहे की तुम्ही बघू शकता की बायोगॅस मला इथे लावायला लागलं, कारण आमचं घर इकडे आहे. पण माझा गोठा हा त्या टोकाला आहे, अगदी त्या टोकाला. तर आम्हाला रोज शेण तिथून इथे आणायला लागतं, कारण बायोगॅस इथे वापरायचा असतो आणि शेण तिथे आहे. तर त्यामुळे ही चूक पण तुम्ही करू नका. गोठा घराजवळ केलात की बायोगॅसही घराजवळ होईल. हे सगळं प्लॅनिंग अगदी चुकीचं केलेलं आहे मी, आणि कारण तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं शेतीतलं. बायोगॅसच्या नंतर लगेचच इथं खतासाठी जागा ठेवा, म्हणजे वर्मी कंपोस्टिंगसाठी, कारण ह्याच्यातून जी स्लरी आणि हे बाहेर पडणार आहे त्याचा वापर तुम्हाला इथे करता आला पाहिजे. आता हे चांगलं झालं की आमच्या कोंबडींच्या जवळ ही स्लरी येते, म्हणजे आम्हाला इथे थोडंसं शेण टाकता येते. हे बघा, भाजीपाला शेती करता तेव्हा तुम्हाला भाजीपाला धुवावा लागतो. बऱ्याच वेळा पावसामध्ये तेव्हा चिखल उडलेला असतो. तर आम्ही एक मोरी इथे बनवली होती, पण आता कोंबडीचं हे त्याच्या बाजूला केलं आणि हे आमच्या इथं वापरत नाही. पण डेफिनेटली तुम्हाला सल्ला देईन की तुम्ही भाजी धुण्यासाठी एक स्पेशल जागा इथे बनवा. आता आम्हाला बाहेर भाजी धुवायला लागते आणि आमच्याकडे तो एक मोठा प्रॉब्लेम होतो. दुसरा, भाजी स्टोअर करायला म्हणजे जेव्हा तुम्ही तोडाल त्या तोडणी भरपूर वेळ चालते, म्हणजे 7-7 8-8 तास आम्ही कधी कधी काम करतो. तेवढ्या वेळात पालेभाजी पूर्ण आकसून जाते. तेव्हा शांत थंड जागी ठेवता येईल अशी एक जागा तिथे तुम्हाला बनवायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये पोती वगैरे बारदानं म्हणजे आणून ठेवायची आणि त्याच्यामध्ये भाजी स्टोअर करायची. मला सुचले ते सगळे पॉईंट मी इथे कव्हर करायचा प्रयत्न केला आहे. अजून काही सुचलं तर वेगळ्या व्हिडिओमध्ये ॲड करीनच. तर तुम्हाला जर काही वाटत असेल की या गोष्टी शेती करायच्या सुरुवातीला म्हणजे कुठे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, तर डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि चला शेती शिकूया.